नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. Panchatantra या प्राचीन ग्रंथामध्ये एक गोष्ट आहे. एक माणूस त्याच्या खांद्यावर बकरी घेऊन रस्त्यानं जात असतो. त्यावेळेस रस्त्यात त्याला वेगवेगळ्या टप्प्यावरती तीन ठग भेटतात. प्रत्येक जण त्याला सांगतो की तुझ्या पाठीवरती आहे ती बकरी नसून कुत्रा आहे. तो पहिल्या ठगाकडे दुर्लक्ष करतो, परंतु काही अंतरावर भेटलेल्या दुसऱ्या ठगाकडेही तो दुर्लक्ष करतो, पण त्याच्या मनात शंका येते की ही दोन माणसं असं का बोलली असावी. थोड्या अंतरावर गेल्यावर तिसरा ठग त्याला भेटतो आणि तोही त्याला हेच सांगतो की हा कुत्रा पाठीवर घेऊन तू कुठे निघाला आहेस. यावेळेस त्याच्या मनात आलेल्या शंकेचं त्याला खरोखर तसंच आहे असं वाटू लागतं आणि तो ती बकरी खाली टाकून देतो आणि पुढे निघून जातो आणि ठगांचं इप्सित साध्य होतं आणि ते बकरी घेऊन जातात. ही गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे. सध्या देशात आणि राज्यामध्येही अशाच ठगांनी त्यांच्या मालकांना ठगवण्याचा प्रकार सुरू केला आहे. ते त्यांना सांगत आहेत की तुमचा पराभव हा लोकांनी केलेला नाही, लोकांनी तुम्हाला मतदान केलं नाही म्हणून तुम्ही हारले नाहीत, तर तुमचा पराभव हा ईव्हीएम मुळे झाला आहे. सुरुवातीला या ठगांच्या बोलण्याकडं ते राजकीय पक्ष दुर्लक्ष करत होते, मात्र पुन्हा पुन्हा त्यांचा पराभव होतच राहिला आणि पुन्हा पुन्हा ज्या ज्या वेळेस ते पराभूत झाले त्या त्या वेळेस या ठगांनी त्यांना तुमचा पराभव हा लोकांनी केलेला नाही तर तुम्ही ईव्हीएममुळे पराभूत झाले आहात असं सांगायला सुरुवात केली. या ठग मंडळींनी या राजकीय पक्षांकडून त्यांच्या प्रचारासाठी, त्यांच्या इमेज बनवण्यासाठी, त्यांचा मुद्दा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या कल्पना दिल्या असतात, त्यासाठी कामं करत असतात. परंतु प्रत्यक्षामध्ये निकाल जाहीर होतो त्यावेळेस यांच्या यांनी सांगितल्याप्रमाणे निकाल विपरीत गेल्यावर ते स्वतःचं अपयश झाकण्यासाठी या ईव्हीएमला दोष देत असावेत असा संशय यायला जागा निर्माण झाली आहे. आताही महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागल्यानंतर राजकीय पक्षांनी त्यावर संशय व्यक्त करण्याआधीच काही स्वयंघोषित सल्लागार, स्वयंघोषित ही जी ठग मंडळी आहेत यांनी बोलायला सुरुवात केली की हा पराभव जमिनीवर कुठेही दिसत नव्हता, लोकांनी मतदान कशासाठी केलेलं आहे, लोकांनी महाविकास आघाडीवर लोकांचा राग कशासाठी असणार आहे, असं मतदान किंवा असा निकाल हा केवळ कोणावर तरी राग व्यक्त करण्यासाठी होत असतो आणि महाविकास आघाडीवर कोणाचाही राग नाही आणि राग असण्याचं काही कारण नाही, कारण ते सत्तेत नव्हते, मग हा राग व्यक्त झालाच कसा, अशा प्रकारचा युक्तिवाद करून हे मतदान खोटं आहे किंवा हा पराभव लोकांनी घडवून आणलेला नाही, हा पराभव मतदान यंत्रात हेराफेरी केल्याने घडवून आणलेला आहे, अशा प्रकारचं बोलण्यास सुरुवात केली. हे बोलणं केवळ इथंच थांबलं नाही तर त्यासाठी वेगवेगळ्या कथा रचल्या गेल्या.
त्याची सुरुवात झाली मुंबईतील माही मुंबईतील दहिसर या विधानसभा मतदारसंघातील मनसे उमेदवाराच्या तक्रारीपासून. मनसेचे उमेदवार यांना तेथे एका बूथ केंद्रावरती, म्हणजे जेथे त्यांचं स्वतःच्या कुटुंबाचं मतदान आहे, तेथे केवळ दोन मतं मिळाली असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या बोलण्यातली सत्यता सुद्धा पडताळण्याची कोणी त्रास करून घेतला नाही, कारण त्याचं बोलणं हे यांच्या सोयीस्कर होतं आणि त्याचं म्हणणं सगळीकडं झटपट पसरवलं गेलं की बघा, प्रत्यक्ष उमेदवाराच्या कुटुंबातही त्याला मतदान होऊ शकत नाही का? मग हा जो काही प्रकार आहे तो ईव्हीएम मध्ये फेरफार झाल्याचा पुरावा म्हणून सादर करण्यात आला. प्रत्यक्षामध्ये निवडणूक आयोगाने केलेल्या खुलाशानुसार त्या दहिसरमधल्या मनसेच्या उमेदवाराचं आणि त्याच्या कुटुंबियांचं जिथं मतदान होतं त्या मतदान केंद्रात त्याला त्रेपन्न मतं पडलेली आहेत. परंतु ते सत्य कोणाला स्वीकारण्याजोगं वाटत नाही, कारण ते त्यांच्या बाजूने नाही. अशाच प्रकारची आणखी एक बातमी पेरण्यात आली, ती म्हणजे राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी पंच्याण्णव विधानसभा मतदारसंघ असे आहेत की जेथे ईव्हीएम मध्ये नोंदवलेलं मतदान आणि मोजण्यात आलेलं मतदान यात तफावत आहे. त्यात काही ठिकाणी जास्त मते आढळून आलेली आहेत तर काही ठिकाणी कमी मतं आढळून आलेली आहेत. हे करताना किंवा ही बातमी देताना कुणालाही निवडणूक आयोगाशी चर्चा करण्याची किंवा त्यांचं मत जाणून घेण्याची तसदी घ्यावीशी वाटली नाही. त्याच्यावरही निवडणूक आयोगानं जो खुलासा केला आहे तो बघितल्यानंतर पद्धतशीरपणे ईव्हीएमला बदनाम करण्यासाठी षडयंत्र कसं काम करत आहे हे समोर येतं. कारण मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी हजारो कर्मचारी काम करत असतात, ते काही प्रशिक्षित नसतात किंवा तंत्रज्ञ नसतात. त्यांना ते ईव्हीएम हाताळणं किंवा त्यावर काम करणं हे चार पाच वर्षातून एकदा ते काम वाटायला येत असतं. त्यातही अशा प्रकारच्या कामाची सवय नसल्यामुळे त्यांच्याकडून घाई गर्दीमध्ये बऱ्याचदा मतदान सुरू करण्यापूर्वी घेण्यात आलेल्या मॉक ट्रायलची मतं डिलीट करण्याचं राहून जात. समजा त्यांच्याकडून राहून गेलं तरी ते त्यांच्याकडे असलेल्या फॉर्ममध्ये त्याची नोंद करून ठेवतात आणि मतमोजणी करताना ते दाखवलं जातं. परंतु निवडणूक आयोगाने जी मतं प्रत्यक्षामध्ये ही मोजणीच्या वेळेस धरण्यात आली होती तीच मतं पुढे त्यांच्या ऑनलाईन वेबसाईटवरही गेली असतील, मात्र तेवढ्यावरून पराचा कावळा करण्यात आला. एखाद्या मतदारसंघामध्ये एखाद्या बूथवर पाच पंचवीस मतं कमी किंवा जास्त झाली तर त्याचा संपूर्ण मतदारसंघाच्या निकालावर काही परिणाम होऊ शकतो.
ज्यावेळेस बॅलेट पेपरने मतदान होत असे त्यावेळेसही एखादी मतपेटी पळून नेली, पण त्या मतपेटीतील मतं आणि पराभूत आणि विजयी उमेदवार यांच्यामधलं अंतर याच्यामध्ये जर अधिक फरक असेल तर त्या मतपेटीतील पळवलेल्या मतांचा फारसा विचार केला जात नव्हता. त्यावेळेस ते तथ्य आपण सर्वजण स्वीकारत असू, तर आता ईव्हीएमच्या वेळेस ते स्वीकारण्यास आपल्याला अडचण काय आहे असा प्रश्न इथं उपस्थित होतो. परंतु परिस्थिती तशी नाहीये. आपण आपल्या मालकांना निवडणुकीपूर्वी जो सल्ला दिलेला आहे, त्यांना जे काही स्वप्न दाखवले आहे, त्यांच्या मनामध्ये त्यांना जनमताचा पाठिंबा असल्याचा जो भ्रम तयार केला आहे, त्याच्या पोटी आपण जे पैसे उकळलेले आहेत ते पैसे पुन्हा आपल्या मालकांनी परत मागू नये या भीतीपोटी ईव्हीएमच्या नावावर खापर फोडण्यास ही सल्लागार मंडळी पुढे असतात. त्यासाठी ते वेगवेगळ्या कथा रचतात. निवडणूक आयोग ही सरकारी यंत्रणा आहे, त्यावर शहानिशा करून खुलासा करेपर्यंत यांनी ते असत्य सगळ्या गावभर सांगून दिलेलं असतं. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल असं त्यांना वाटतं. पंचतंत्रातल्या त्या गोष्टीप्रमाणे ते लोकांच्या मनात अद्याप संभ्रम निर्माण करू शकले नाही, पण ते राजकीय नेत्यांच्या मनामध्ये मात्र संभ्रम निर्माण करण्यात यशस्वी झाले आहेत. कारण काँग्रेस प्रणित आघाडीतील कोणताही राजकीय पक्ष असो किंवा राष्ट्रीय लोकशाही आघाडीमधीलही चंद्रबाबू यांच्यासारखे पक्ष असो किंवा दोन हजार नऊच्या वेळेस भारतीय जनता पक्ष असो, यांनी पराभवानंतर प्रत्येक वेळेस ईव्हीएमकडे संशयानं पाहिलं आहे. परंतु ईव्हीएम हे उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांच्यामध्ये आतापर्यंत बेचाळीस वेळा ताऊन सुलाखून निघालेला आहे. बेचाळीस वेळा न्यायालयांमध्ये झालेल्या खटल्यामध्ये ईव्हीएम मध्ये काही दोष आहे असं तक्रारकर्त्यांना एकदाही सिद्ध करता आलं नाही. आणखी महत्वाचं, निवडणूक आयोग जेव्हा ईव्हीएम हॅक करण्यासाठी राजकीय पक्षांना निमंत्रण देतं किंवा आव्हान देतं त्यावेळेस एकही राजकीय पक्ष तेथे जाऊन ते ईव्हीएम हॅक करण्याचं आव्हान स्वीकारत नाही, कारण त्यांना सत्य माहीत आहे. निवडणुकीतील आपला पराभव झाकण्यासाठी ईव्हीएम वर आपण आणखी किती दिवस खापर फोडणार याचा विचार विरोधी पक्षांनी करण्याची वेळ आली आहे. पराभव झाला तर तो मान्य करा, जनतेचा कौल आहे, जनता जनार्दन आहे आणि जनार्दनानं दिलेला कौल हा तुम्हाला तुमच्या चुका सुधारण्यासाठी किंवा तुमच्या सुधारणा घडवण्यासाठी दिलेला आहे. लोकांमध्ये जा, लोकांची कामं करा, लोकांचे प्रश्न उचला आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण करा, तेही तुम्हाला निवडून देतील. देशामध्ये असं कधीच झालेलं नाही की एकाच राजकीय पक्षाला लोकांनी सत्ता दिली आहे. लोक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मतदारसंघात स्वतःच्या सद्विवेक बुद्धीनं मतदान करतात आणि योग्य व्यक्तीला निवडून देतात. त्यांनी दिलेला कौल हा जनता जनार्दनाचा आशीर्वाद आहे. हे समजून पुढे चाललं तर ही लोकशाही सुदृढ होण्यास मदत होईल आणि लोकशाही टिकली तर राजकीय पक्ष टिकतील आणि पुरोगामित्वही टिकेल. हे सर्वांनी लक्षात घेऊन ईव्हीएमच्या नावानं खापर फोडणं, रडणं, गळे काढणं बंद केलं पाहिजे. यात सर्वांचंच कल्याण आहे आणि लोकशाहीचं आहे. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.